पुणे स्टेशन परिसरात महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना. पुतळ्याच्या तोंडावर कोयता मारण्याचा प्रयत्न. काँग्रेस आक्रमक. पुतळ्याला घालणार दुग्धाभिषेक. भाजपच्या मंत्र्यांची मुख्यमंत्री फडणवीसांसोबत बैठक. अधिवेशनातील कामकाज, मंत्र्यांच्या कामगिरीबाबत होणार चर्चा. मनपा निवडणुकीबाबत मुख्यमंत्री फडणवीस करणार मार्गदर्शन. राज ठाकरेंची मनसे प्रवक्ते पदाधिकाऱ्यांना ताकीद. माध्यमं किंवा सोशल मीडियावर व्यक्त होण्यासाठी सूचना. राज ठाकरेंची परवानगी घ्यावी लागणार. संतोष देशमुख हत्येप्रकरणी सुनावणी आता 22 जुलैला होणार. walmik karad इतर आरोपींच्या मालमत्ता जप्तीच्या अर्जावर युक्तिवाद. बँक खातं सील करण्याची कारवाई रद्द करण्याची आरोपींच्या वकिलांची मागणी. कोरलाई समुद्रातील कथित संशयास्पद बोटीचा तपास सुरूच. अद्याप बोट आढळली नसल्याची माहिती. संपूर्ण राज्यात आज पावसाचा जोर वाढणार. पालघर, पुणे घाट परिसरात पावसाचा रेड अलर्ट. पालघरमधील शाळांना आज सुट्टी.